वाव, तर ही सुद्धा नारायणीचा मुखवटा खूप मस्त एकदम बघा हसरी देवी दिसते आणि त्याच्यावर वर्क बघा किती केलंय.
गेला चाळीस रुपयापासून मुखवटे चालू आहेत.
चाळीस.
हा, चाळीस रुपयापासून ते आपल्याकडे असे बाराशे तेराशे असे राऊंड रेंजमध्ये आहेत.
ओके ओके, तर मळवट वगैरे भरलेला आहे. हा तुम्हाला पाचशेला मिळेल आणि हा फायबरचा आहे ना, ह्याच्यामध्ये साईज आपल्याला आहेत.
हा हा फायबर आहे, साईज भेटतील, फिनिशिंग वगैरे.
तर तुम्हाला दागिने वगैरे घालायची काहीच टेन्शन नाही. बघा पूर्ण वर्क केलं आहे, फिनिशिंग वगैरे बघू शकता. त्याच्यानंतर एकविरीचा मुखवटा बघू शकता फायबरचा, त्याची रेखणी बघा खूप मस्त. कानामध्ये नाकामध्ये तुम्हाला होल वगैरे दिलेत नथ वगैरे टाकायला. आणि याची प्राइस कशी? मळवट भरला, याची काय प्राइस आहे दादा?
याची बाराशे रुपये मळवट भरलेला
ओके, मळवटवाला बाराशे रुपये आहे आणि हा पण फायबर आहे.
फायबर. हे मोठे सगळे
ओके, तर हा पण अकराशेला आहे बघा आणि फायबर.
फायबर.
ओके, तर हा सुद्धा फायबरचा. ह्याच्यामध्ये हे दोन तुळजापूरची तुळजाभवानी सहाशे रुपयाला बघा. तिचे डोळे वगैरे बघा एकदम डिट्टो तुळजाभवानीच्या जी ओरिजिनल आहे तशीच आहे. वरती मुख. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण आज पुन्हा एकदा लेट पण थेट तुमचं सर्वांचं आपल्या दादर मार्केटमध्ये आज खूप दिवसांनी म्हणजे जवळजवळ एक दीड महिन्यानंतर स्वागत करतोय. व्हिडिओ येत नव्हते त्याचं कारण सुद्धा तसंच काहीसं होतं, बट हा व्हिडिओ आज खूप दिवसांनी आणि खूप खास असणार आहे, तो सुद्धा स्पेशली महिलांसाठी, कारण की आता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू होणार आहेत. तर गुरुवारसाठी लागणार आहे आपल्याला घटाला आपण पुजताना ज्या सगळ्या वस्तू लागतात, त्याच्यानंतर साड्या लागतात ना, मुखवटे लागतात आणि ते एकदम स्वस्तात मस्त आणि तुम्हाला हवे त्या पद्धतीच्या त्या देवीचे आणि वेगवेगळ्या रूपात तुम्हाला बघायला मिळणार आहे, ते सुद्धा स्वस्तात मस्त आपल्या दादरमध्ये. Location सांगतोय आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. तर मी आलो आहे दादर वेस्टला, डिसिल्वा रोडचीच गल्ली आहे आणि श्री स्वामी समर्थ शॉप आहे. त्या शॉपचं अगदी बरोबर खाली त्या काकांनी हे सगळं मांडलंय. सो तर तिथे आपण जाऊन भेट देऊयात. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगायचं झालं तर आता मार्गशीर्ष गुरुवार येणार आहे, सुरुवातीला सांगितलंय, त्यासाठी हा खास व्हिडिओ असणार आहे. लेट आला व्हिडिओ, आज आहे मंडे आणि मंडेचं मार्केट बंद असतं, परंतु आपल्याला जी गोष्ट हवी ती गोष्ट अजून चालू आहे. सो आता मी तिथूनच आलोय, त्याच्यामुळे आता व्हिडिओची स्टार्टिंग केली. आता तिथे जाऊन आपण एक्सप्लोअर करूया पूर्ण. सो तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला, मंडेचं चुकून सुद्धा येऊ नका, मंडे मार्केट बंद असतं, मंडेचं मार्केट. तर चला जाऊया. आणि आज गर्दी इतकी नाही आहे, बट थोडीफार गर्दी आहे, कारण की आता मार्गशीर्ष गुरुवारला फक्त दोन दिवस बाकी आहे, मंगळवार आणि बुधवार. गुरुवारी आपला पहिला मार्गशीर्षचा गुरुवार असणार आहे. सो चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत ब्लॉगमध्ये पूर्ण कंटिन्यू राहा, असाच एन्जॉय करत राहा. आणि आता ते मार्केट आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे शॉप, सो माझ्यासोबत तिकडे चला, let's go. स्टेशनचा रोड समोर तिकडे बघू शकता स्टेशन आहे आणि तिकडून आपल्याला इथे जायचं आहे श्री स्वामी समर्थ सेंटर. आणि त्याच्याबरोबर तिथे खाली बघू शकता तिथे त्यांनी शॉप लावलाय. सो आपल्याला तिथे जायचं आणि त्यांचे बघूया. आणि तिथे इतकी गर्दी बघू शकता ना, असं बोलू शकता की ह्या वर्षीचं सगळ्यात फेमस शॉप हेच ठरलेलं आहे, कारण की यूट्यूबला जिकडे तिकडे तुम्ही जर सर्च केलात तर हे शॉप दिसून येईल. तर चला तिथे आपण जाऊया आणि त्यांना विचारूया त्यांच्या इथे काय काय नवीन व्हरायटीज आल्यात. Let's go.
हाँ हाँ आया, एक काम करो ना, व्हाट्सएप में आपको डाल रहा हूँ, व्हाट्सएप.
मंडळी, आपण आलो आहोत त्या शॉपला फायनली भेट द्यायला. दादा तुझं नाव कसं?
माझं नाव मकरंद भगत आहे.
ओके, मकरंद. तर आपला जो हा व्यवसाय चालू आहे मुखवट्यांचा, तो कधीपासून, जवळजवळ किती वर्ष झाली?
कमीत कमी आता नाही बोलाल ही आमची दुसरी पिढी असेल.
ओके, दुसरी पिढी. तर खूप फेमस झाल्यात यावर्षी, यूट्यूबला खूप जास्त फेमस झाल्यात. तर आपल्याकडे काय काय मुखवटे आहेत आणि कुठच्या कुठच्या देवीचे मुखवटे आहेत? स्टार्टिंग प्राइस काय आपल्याकडे?
आपल्याकडे स्टार्टिंग बघायला गेला चाळीस रुपयापासून मुखवटे चालू आहेत.
चाळीस.
हा, चाळीस रुपयापासून ते आपल्याकडे असे बाराशे तेराशे असे लाऊड रेंजमध्ये आहेत आपल्याकडे.
ओके ओके, तर हे चाळीस रुपयाचे आहेत.
हा, चाळीसवाले आहेत.
तर हे सगळे चाळीस रुपयाचे मुखवटे आहेत.
मग त्याच्यानंतर हे शंभरवाले आहेत.
ओके, त्याचे गोल्डन आणि सिल्वर.
हा, मग महालक्ष्मीचा घ्याल टू हंड्रेडपासून चालू आहे ते आपल्याकडे हा बिग साईजपर्यंत घ्याल तर बाराशे रुपये.
तो दोनशे वाला आहे. ते मटेरियल काय आहे?
हा, दोनशे रुपये. हे प्लास्टिक मटेरियल आणि त्याच्यामध्ये फायबर घ्याल ना तर पाचशे रुपयाला आहे.
ओके ओके, प्लास्टिकमध्ये दोनशे आणि फायबरमध्ये पाचशे.
फायबरमध्ये हा असा घ्याल ना, हा पाचशे रुपयाला आहे.
वाव, तर याला मळवट वगैरे भरलेला आहे. हा तुम्हाला पाचशेला मिळेल आणि हा फायबरचा आहे ना?
हा हा फायबर आहे, साईज भेटतील.
ह्याच्यामध्ये साईज आपल्याला आहेत छोट्या मोठ्या.
आणि ह्याच्यात प्लास्टिकमध्ये पण येईल, प्लास्टिकमध्ये येईल तर फोर हंड्रेडला येणार.
ओके ओके, प्लास्टिकमध्ये फोर हंड्रेड. तो वाला का खाली आहे तो?
हा हा सेम आहे, फक्त हा प्लास्टिकमध्ये ॲज it is असणार, फक्त मटेरियल तुमचं चेंज होणार याच्यात.
ओके, तर हा प्लास्टिक आहे आणि फक्त शंभर रुपये कमी.
हे बघा, हा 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 चारशे रुपये.
हा चारशे आणि तो पाचशे.
बघा, ह्या दोघांमध्ये डिफरन्स काही नाही, फक्त मटेरियलचा डिफरन्स होणार. हा प्लास्टिक हा प्लास्टिक येणार आणि हा फायबर येणार व्हाईट बॉक्समधला.
ओके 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 ओके, तर हा महालक्ष्मीचा मुखवटा आहे. हा फायबरचा पाचशे आणि हा प्लास्टिकचा चारशे रुपये.
हो,
ओके, त्याच्यानंतर तो चारशे.
हा हा दोनशे रुपये.
ओके, हा दोनशे, हा प्लास्टिक आहे.
हा हा प्लास्टिक येणार.
ओके, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर हा असा नारायणी घ्याल आपल्याकडे, नारायणी ऊपर हा, तर हा नारायणी म्हणून आता फेमस, यावर्षी तर खूपच फेमस झाला नारायणी करून.
तो वाला तिकडचा. ओके, तर हे मटेरियल काय आहे?
हा फायबर मटेरियल येतो.
ओके, फायबर आणि याच्यावरती वर्क खूप केलं आहे.
वर्क खूप छान प्रकारे केलं याला, फिनिशिंग वगैरे.
तर तुम्हाला दागिने वगैरे घालायची काहीच टेन्शन नाही. बघा पूर्ण वर्क केलं आहे, फिनिशिंग वगैरे बघू शकता. फायबर ना बोललास?
हा, फायबर.
ह्याची प्राइस?
याची प्राइस अकराशे रुपये.
ओके, अकराशे. ह्याच्यामध्ये एकच साईज आहे.
हा, ही एकच साईज येते.
ओके, ह्याच्यामध्ये ही एकच साईज आहे. ह्याची प्राइस आहे अकराशे रुपये.
हा
नारायणी ना?
हा नारायणी.
ओके, त्याच्यानंतर आपली एकविरा.
आणि मग असा आता हा एकविरेचा, हा एकविरेचा आहे दोनशे रुपये. हा फायबर येणार एकविरेचा,
वाव, त्याच्यानंतर एकविरीचा मुखवटा बघू शकता फायबरचा. त्याची रेखणी बघा खूप मस्त. कानामध्ये नाकामध्ये तुम्हाला होल वगैरे दिलेत नथ वगैरे टाकायला. आणि ह्याची प्राइस कशी?
याची पाचशे रुपये.
पाचशे रुपये. ओके, तर ह्याची पाचशे रुपये. हा फायबर आहे ना?
हा हा फायबर येणार.
ह्याच्यामध्ये साईज आपल्याकडे?
ही एकच साईज येते याच्यात.
ओके, ही एकच साईज आहे. त्याच्यानंतर ही खूप अट्रॅक्टिव्ह आहे. मी आल्यापासून बघतोय खूप जास्त अट्रॅक्टिव्ह मुखवटा हा आहे. ह्याच्या ऑर्डर पण तुम्ही घेताय असं मी ऐकलं.
हा, ऑर्डर येतात आपल्याला, आपण ऑर्डरवर पण बनवून देतो अशा.
ओके,
अकराशे रुपये.
वाव, खूप खूप जास्त अट्रॅक्टिव्ह मुखवटा हा वाटला मला इथे आल्यापासून खूप जास्त.
बघा ह्याच्या सुद्धा कानात नाकात होल आहेत, अंगठी टाक कानातले आणि नथ टाकायला, आणि मळवट भरला. ह्याची काय प्राइस आहे दादा?
याची बाराशे रुपये मळवट भरलेला
ओके, मळवटवाला बाराशे रुपये आहे आणि हा पण फायबर आहे.
फायबर. हे मोठे सगळ्या व्हेरायटी फायबर येणार आपल्याला.
ओके, तर मोठेवाले सगळे फायबरचे आहेत. तर हा बाराशेला आहे. खूप मस्त आहे बघा, एकदम मळवट भरून देवी, एकदम अशी हसमुख देवी आहे. त्याच्यानंतर सेम आहे का हा पण?
हा नाही, हा थोडा वेगळा आहे, याची आखणी वेगळी आहे पूर्ण.
ओके, तर ह्या देवीची आखणी बघा थोडीशी वेगळी आहे, टिकळी वगैरे आणि स्किन टोन पण थोडीशी वेगळी आहे.
तीनशे
ह्याची काय प्राइस आहे?
हा से हा अकराशे रुपयाला
ओके, तर हा पण अकराशेला आहे बघा आणि फायबर.
फायबर
ओके, तर हा सुद्धा फायबरचा. ह्याच्यामध्ये हे दो सेप सिंगल सिंगल पीस आहेत ना?
Single single हे तुम्हाला भेटतील त्यातले.
okay okay ओके, तर तुम्ही हे सगळे ऑर्डरवर मागवू शकता, सिंगल सिंगल पीस इथे आहेत. त्याच्यानंतर तुळजाभवानी
तर तुळजाभवानी आहे.
फायबर, ती पण तुळजापूरची तुळजाभवानी सहाशे रुपयाला.
हा फायबर, हा सिक्स हंड्रेड.
बघा तिचे डोळे वगैरे बघा, एकदम डिट्टो तुळजाभवानीच्या जी ओरिजिनल आहे तशीच आहे. वरती मुकुटावर सुद्धा बघा काम खूप जास्त केलंय. तर हा आहे सहाशे रुपये. अं, दादा किती इंची असेल हा? किती इंची असेल?
हा आठ इंच, आठ नऊ इंच आहे.
ओके, आठ नऊ इंचाचा आहे. ह्याच्यामध्ये नारळ कसा ऍडजस्ट करणार?
हे लांबट नारळ घ्यायला लागतो.
ओके ओके, लांबट नारळासाठी. ओके, आठ नऊ इंचाचा आहे तुळजाभवानीचा.
आणि याच्यामध्ये सेम हा वर्क केलेला आहे डायमंड मध्ये.
ओके, तर सेम तुळजाभवानी डायमंड वर्क केलंय बघा, पूर्ण मुकुटावर नथ ज्वेलरी. ह्याची प्राइस?
याची सोळाशे रुपये,
ओके, तर ह्याची सोळाशे रुपये आणि त्याची त्याची सहाशे रुपये आणि ह्याची सोळाशे रुपये. म्हणजे वर्क केलं असेल तर तुम्हाला प्राइस डिफरंट पडणार आहे.
ग्यारा सौ
हा हे घ्या.
विदाऊट मळवट हजार रुपये.
आणि तिकडे अजून खूप सारे मुखवटे आहेत बघा, ते आपण सगळे बघूया.
हा पण आहे असा कोल्हापुरीचाच महालक्ष्मी,
ही कोल्हापूरची महालक्ष्मी फायबर ना, ह्याची प्राइस?
हा पण फायबर. हे सगळे आपले फायबर मटेरियल आहे. ह्याची सहाशे रुपये.
ह्याची पण सहाशे रुपये. कोल्हापूरची महालक्ष्मी बघू शकता, चंद्रकोर आणि मळवट लावलेला आहे. खूप सुंदर सुंदर मुखवटे आहेत इथे.
ये तेरा सौ रुपये काय और सात सौ रुपये,
अजून दोन दिवस बाकी आहेत, तुम्ही नक्की येऊन इथे व्हिजिट करा आणि नक्की घ्या.
ठीक आहे, सात इंच. आणि मग असे साध्यामध्ये पाहिजे की असे हे फोर हंड्रेडला आहेत
ओके, फायबर, वाव.
फायबर.
तर बघा तुम्ही साधे पण म्हणू शकत नाही, तर हे सुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह आहेत बघा, फायबरमध्येच आहेत, ते तुम्हाला चारशेला मिळून जातील.
काय हा हा सेम आहे, सात इंच आहे, तो पण सात इंच.
म्हणजे एकदा तुम्ही बाय केला तर एक चार पाच वर्षात चार पाच वर्ष तुमचे जाऊ शकतात आरामात.
तो बघ असा बरोबर. हा मीडियम
खूप मस्त मस्त मुखवटे आहेत.
हे पण नारायणीच आहे ना?
हा, तो पण नारायणीच आहे, सेम आहे.
फक्त पॅटर्न थोडा वेगळा आहे बहुतेक.
हा
वाव, तर ही सुद्धा नारायणीचा मुखवटा खूप मस्त एकदम बघा हसरी देवी दिसते आणि त्याच्यावर वर्क बघा किती केलंय.
हा उसमें उन्होंने
दादा हा कसा आहे?
हा हा थाउजंडला येणार, हजार रुपयाला येणार.
ओके, थाउजंडचा आहे. तर हा थाउजंडला आहे आणि मटेरियल फायबर फायबरचाच आहे. हा एक हजारला तुम्हाला पड पडून जाईल नारायणी. ह्या वर्षीचा सगळ्यात फेमस मुखवटा आहे नारायणी.
उनका उनको भाव बोल देना.
ओके, त्याच्यानंतर आपल्याकडे पूर्ण सेट पण मिळतो ना?
हा, म्हणजे असं ज्वेलरी वगैरे पण आहे आपल्याकडे.
ओके, जशी तिथे समोर देवी रेडी केली तशी.
हा, तशी ती इमिटेशन ज्वेलरी पण भेटेल आपल्याला आणि साधी पाहिजे तर साधी पण मिळेल आपल्याला.
ओके ओके ओके, मुखवटे झालेत. आता आपल्याकडे देवीचे वस्त्र. तर वस्त्रांची कशी त्याचा स्टार्टिंग प्राइस आहे?
वस्त्र चालू आपल्याकडे दोनशे रुपयापासून आहेत.
ओके
ही साईज तुम्हाला सहा इंचाची आहे ना नऊवारी, ती दोनशे रुपयापासून चालू होणार.
ओके, कलर भरपूर आहे त्याच्यामध्ये.
कलर याचे सहा सात कलर येणार, तीनशे रुपये.
ओके, तर हे दोनशे रुपयाला आहे आणि ह्याच्यामध्ये कलर तुम्हाला खूप मिळतील.
हे
स्टार्टिंग रेंज ही आहे
कुठलं? हा वाला हा चारशे रुपये.
दादा, दोनशे स्टार्टिंग रेंज आहे ना?
हो, चार दोनशे स्टार्टिंग आहे.
आणि हे वाले?
असं हे चाळीस तीस रुपयापासून चालू आहे ड्रेस.
ओके, तर तीस रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे बघा.
दोनशे दोनशे.
आणि हे कसं दादा?
ते कोल्हापुरी घ्याल अडीचशे रुपये, सात इंच येणार.
ओके, फक्त सात इंचच, मोठं नाही त्याच्यापेक्षा.
आणि नऊ इंच घ्याल तर ही तीनशे रुपयाला येणार.
ओके, तर कोल्हापुरीच्या महालक्ष्मीचा आहे बघा. हे नऊ इंचाचे आहे, हे तीनशे रुपये आणि ती सात इंचाची आहे ती दोनशे रुपये. तर त्याच्यामध्ये सुद्धा कलर खूप जास्त आहेत.
त्याच्यामध्ये पण खूप आहेत.
कलर ते दोनशे रुपये बोलला ना, आणि ही तीनशे रुपये.
हा, ती अडीचशे रुपये सात इंच.
ओके, सात इंच अडीचशे आणि नऊ इंच ओके नऊ इंच तीनशे रुपये.
हा, कोल्हापुरी नऊ इंच तीनशे रुपये.
फक्त फक्त पन्नास रुपयाचा फरक आहे. आणि कलर तुम्हाला खूप बघायला मिळतील, बॉर्डर वगैरे पूर्ण केलेलं आहे. त्याच्यानंतर शॉल पण त्याच्यामध्ये अवेलेबल आहे. त्याच्यानंतर ज्वेलरी पण बघा, इथे ज्वेलरी पण तुम्हाला मिळून जाईल. दादा ज्वेलरीची प्राइस कशी आहे?
ज्वेलरी वीस रुपयापासूनच आहे, वीस रुपयाच्या ज्वेलरी आपल्याकडे सगळे.
ओके, तर यातली कुठलीही तुम्ही ज्वेलरी घ्या, तुम्हाला वीस रुपयाला मिळेल.
अडीच एक अडीचशे रुपयाला.
फक्त इथे लावलेल्या पैकी, हा इथे लावलेल्या पैकी वीस रुपयाला तुम्हाला ज्वेलरी मिळून जाईल. त्याच्यानंतर आता आपण तिकडे जाऊया, तिकडे देवी मस्तपैकी रेडी करून ठेवले, सो तिथे बघूया.
सामान है, प्रोडक्शन के चक्कर में पड़े
मंडळी इथे बघू शकता कोल्हापूरची महालक्ष्मी पूर्ण सजवून इथे बसवून ठेवले. तर हिच्यावरची दिसणारी तुम्हाला प्रत्येक गोष्ट इथे अवेलेबल आहे. एक म्हणजे ए टू झेड प्रत्येक गोष्ट तुम्हाला एकाच शॉपमध्ये मिळून जाईल. जशी ही देवी सजवली तशी तशी सेम देवी, हिच्यापेक्षा उत्कृष्ट देवी तुम्ही तुमच्या घरी सुद्धा सजवू शकता. सो लवकरात लवकर ह्या शॉपला भेट द्या. आणि बघू शकता इथे कस्टमर्सची गर्दी किती आहे. त्याने ते फ्री, त्यांना फ्री व्हायला सुद्धा टाईम नाही आहे, बट माझ्यासाठी त्यांनी एक पाच सहा मिनटं काढली आणि मला त्यांनी पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगितली. छोट्यात छोटा आणि एकदम मस्त स्वीट व्हिडिओ केला आहे मी. सो दादाला तर thank you बोलूया. आणि दादा ते शॉप पण आपलंच आहे ना?
नाही, ते ॲक्च्युली वेगळं आहे त्यांचं पण ऑलरेडी.
ओके, तर ते शॉप तिथे वेगळं आहे, तिथे सुद्धा एक शॉप आहे. सो हे शॉपचं तुम्हाला लोकेशन वगैरे मी सगळं देईन. Thank you.
उसको दे दूंगा, नहीं तो दो तो बचा ही होगा अभी. ग्यारह सौ का दिया हूँ. चलो दे दो.
गाईज, फायनली आपला आजचा जो ब्लॉग होता तो कंप्लीट झाला. खूप दिवसानंतर तुमच्या भेटीला आलो, त्याच्यासाठी सॉरी. पण आजचा ब्लॉग खूप मस्त आणि मस्त तुम्ही एन्जॉय कराल. आणि आजचा ब्लॉग खूप खास असणार आहे, तो सुद्धा महिलांसाठी, कारण की आता मार्गशीर्ष गुरुवार येणार आहेत आणि गुरुवारी लागणारा देवीचं सामान तुम्हाला माहितीच असेल, एकाच शॉपमध्ये सगळ्यात स्वस्त आणि मस्त तुम्हाला भेटून जाईल असं शॉप मी आज दाखवलं आहे. दादरमध्ये आहे. डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण ॲड्रेससुद्धा दिला आहे, स्क्रीनवर सुद्धा ॲड्रेस देणारच आहे. तुम्ही लवकर लवकर या आणि खरेदी करा. ब्लॉग टाकायला मला स्वतःला उशीर झाला, त्यासाठी परत एकदा सॉरी. अजून दोन दिवस बाकी आहेत, लवकर लवकर या. जशी देवी हवी तशी सजवण्यासाठी तुम्हाला लागणाऱ्या सगळ्या वस्तू एकाच दुकानात मिळणार आहेत. तुम्ही ऑर्डरसुद्धा करू शकता मुखवट्याची, हे सुद्धा लक्षात घ्या, ते ऑर्डर घेतात. लवकरात लवकर कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करा आणि आपली देवी जशी हवी तशी ऑर्डर करा आणि आपल्या घरी मार्गशीर्ष गुरुवार उत्साहात जल्लोषात साजरा करा. तर अ, <clears throat> खूप मस्त मस्त मुखवटे दिसले मला. अ, तर व्हिडिओ आणि ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि याची रीलसुद्धा आपल्या इंस्टाग्राम पेजवर येणारच आहे, तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता. मी इंस्टाग्राम I D डिस्क्रिप्शनमध्ये देईन. बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि सफर कोकणातील या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेत घेऊन येत राहीन. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय.